तुमच्या शेतातील काटेरी अनावश्यक झाडं कायमस्वरूपी संपवण्यासाठी तीन घरगुती जालिम उपाय व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तीन उपाय जे इतके जबरदस्त आहे की ज्यातील एक जरी उपाय तुम्ही केला तर कोणतंही झाड तुम्ही काही क्षणामध्ये नष्ट करू शकता. तुमच्या शेतात असणारी अनावश्यक काटेरी झाडे, बांधावर उगणारी काटेरी झाडे किंवा घराच्या भिंतीमधून येणारी का अनावश्यक झाडे ही नष्ट करणं बऱ्याच वेळा आवश्यक होऊन जातं. शेतकऱ्यांना काटेरी झाडांमुळे तसेच घरात उगलेल्या झाडांमुळे तिथे राहणाऱ्या लोकांना भरपूर त्रास होत असतो. ही झाडं किती वेळा कापली तरी देखील ती पुन्हा उगवतात, पुन्हा फुटतात आणि ज्याचा त्रास दुपटीने होत असतो. त्यामुळेच घरातल्या दोन वस्तूपासून, दोन सामग्रीपासून तीन पॉवरफुल उपाय तुमच्यासाठी सांगितले आहे. ज्यातला पहिला उपाय जो आहे तो छोट्या झाडांसाठी आहे, दुसरा उपाय थोड्या मोठ्या झाडांसाठी आणि तिसरा उपाय हा सगळ्यात जालिम आहे. तिसऱ्या उपायाने कितीही मोठं काटेरी झाड किंवा कुठलंही अनावश्यक झाड तुम्ही कायमस्वरूपी नष्ट करू शकता आणि ज्याला तुम्हाला कुठलंही कटिंग करण्याची देखील गरज येणार नाही. व्हिडिओ सुरू करण्याआधी आमची तुम्हाला एक चेतावणी की आमचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा पर्यावरणाचं नुकसान करणे नसून शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या काटेरी झाडांपासून कसं सुटका मिळव यासाठी आहे. आमचं तुम्हाला एक निवेदन देखील आहे की जर तुम्ही तुमच्या शेतातलं अनावश्यक एखादं झाड या उपायाने जाळत असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या आवडीच्या जागेवर दोन झाडं नक्कीच लावावी असं आमचं तुम्हाला निवेदन आहे. आणि चुकूनही एखाद्या चांगल्या झाडाचाच वापर तुम्ही या उपायाचा करू नये अशी आमची तुम्हाला नम्र विनंती. चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओ. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की झाड जे आहे, अनावश्यक झाडं कुठली हे एकदा लक्षात घ्या आणि त्यानंतर तीन उपाय कुठले, घरातल्या कोणत्या वस्तू कशा पद्धतीने एकत्र करायच्या की ज्यामुळे तुम्हाला वर्षानुवर्ष त्रास देत असणारी झाडं तुम्ही कायमची संपू शकता. ही झाडं जे असतात ती बऱ्याच वेळा काटेरी झाडं असतात, बऱ्याच वेळा शेतीच्या मधोमध बरीचशी झाडं येतात किंवा बांधांवर झाडं येतात, बाउंड्रीवर, कंपाऊंड वॉल शेजारी किंवा घराने घरांच्या भिंतीमधनं ही झाडं येत असतात, विहिरीमध्ये झाडं येतात, बोरमध्ये झाडं येतात आणि त्यामुळे जी काय तिथे राहणारी व्यक्ती आहे किंवा शेती करणारा शेतकरी यांना असंख्य प्रॉब्लेम्स येत असतात. आणि या प्रॉब्लेम आल्यामुळे ते झाड जरी कापलं किंवा त्याच्या फांद्या वगैरे छाटल्या तर पण ते झाड परत तितक्या जोमाने वाढतं आणि जे नष्ट कधीच होत नाही आणि ज्यामुळे त्रास होतो. बऱ्याच वेळा काटेरी झाडं जे आहे त्याची काटे टोचत असतात, बऱ्याच वेळा तिथून वाहतूक करत असताना वाहन वाहनांना अडचण होत असते, अशा असंख्य अडचणी येत असतात. आता झाड हे कापून टाकणं हा त्या ठिकाणी गुन्हा आहे, पण अनावश्यक झाड जर असेल, अनावश्यक म्हणजे ज्याचा त्रास होतोय, तर अशी झाडं जी आहेत तर ती त्या ठिकाणी आपल्याला वेळीच काढावी लागतात आणि ज्यासाठीचे उपाय आज व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलो आहे.
तर आता याच्यामधला पहिला उपाय जो आहे तर तो छोट्या झाडांसाठी आहे, अतिशय छोट्या झाडांसाठी आहे. तर तो उपाय घरातल्या एकाच वस्तूने होत असतो. दुसरा उपाय थोड्याशा जालिम उपाय आहे, दुसरा उपाय की जो थोड्याशा मोठ्या झाडांसाठी. पण तिसरा उपाय असा आहे की जो केला की काही सेकंदात म्हणजे काही सेकंदातच तुम्हाला रिझल्ट दिसेल आणि तासाभरामध्ये झाड तुम्हाला सुकलेलं जाणून येईल आणि कदाचित असे होईल की झाड उन्मळून देखील पडलेलं सापडेल तुम्हाला तिसऱ्या उपायाच्या अंतर्गत. त्यामुळे तिसरा उपाय बघितल्याशिवाय तर व्हिडिओ बंद करू नका. पहिला उपाय अतिशय सोपा आहे, छोट्या झाडांसाठी आहे. बऱ्याच वेळा काय होतं की शेतामध्ये बांधावर बोराटीचे झाडं असतील, सुबाबूळ असेल किंवा बाबळींचे झाडं असतील किंवा असे विविध काटेरी कुंपणाचे असे काटेरी झाडं त्या ठिकाणी येत असतात. मग आता काय होतं, हे किती जरी कापले तर हे फुटतात. तर काय करायचं आहे बघा आपल्याला लक्षपूर्वक, तर यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागेल पहिल्या उपायासाठी, दुसऱ्या उपायासाठी थोडीशी कमी मेहनत आणि तिसऱ्या उपायासाठी काहीच मेहनत घ्यायची नाहीये आणि झाड कायमस्वरूपी संपेल. पण पहिला उपाय छोट्या झाडांसाठी आणि जो सोपा आहे, ज्यासाठी बाहेरून तुम्हाला काही जाणायचं नाही, कारण की ज्याच्यासाठी लागणारी वस्तू ही घरातच असते. आता बघा ज्यासाठी काय करायचंय तुम्हाला की जे काटेरी कुंपण काटेरी झाड जे आहे बघा, तर त्या झाडाच्या शेजारी थोडासा खड्डा करायचा आहे. शक्यतो तुम्ही एक फूट दीड फुटाचा खड्डा जितका खोल तुम्ही करू शकता तितका खोल करायचा आहे. त्याच्या मुळ्या उघड्या होतील असं शक्यतो बघायचं आहे आणि या मुळ्या उघड्या झाल्या की याला कट मारायचा आहे. त्या मुळ्यांना कट मारण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा जरी नाही मारला तरी ठीक आहे, पण त्याच्या मुळ्या ओपन होईल इतकं खड्डं सर्कल त्याच्या भोवती एक गोलाकार म्हणजे एक आपण त्या ठिकाणी एक सर्कल मारून घ्यायचा आहे boundry. तर काय करायचं त्याच्यामध्ये घरी जे आहे आपल्या प्रत्येकाच्या घरी मीठ उपलब्ध असतं, तर हे मीठ काय करायचं आहे, मीठ तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे किंवा जे मार्केटमध्ये स्वस्त मीठ जे तुम्हाला मिळेल तर ते मीठही तुम्ही डायरेक्ट घेऊन येऊ शकता. दोन तीन किलो चार किलो जितकं मोठं झाड असेल तितकं मोठं तुम्ही मीठ घेऊन या, तितक्या प्रमाणामध्ये घेऊन या. आता याच्यासाठी काही विशेष प्रमाण नाही. आता यामध्ये काय करायचं, तुम्ही एखादा किलो मीठ जे आहे तर ते पाण्यामध्ये मिक्स करून ते मिठाचं पाणी त्या ठिकाणी त्या झाडाला घालायचं आहे. आणि दुसरं काम काय करायचंय, दोन तीन किलो जे मीठ आहे, शक्यतो जे खडा मीठ मोठ्या साईजचं मीठ त्या ठिकाणी बऱ्याचशा मार्केटमध्ये दुकानांमध्ये मिळत असतं, ते जर घेतलं तर ते स्वस्तही मिळतं, तर ते घेऊन यायचं आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ते पूर्ण मीठ भरून टाकायचं आहे आणि त्याच्यावर माती टाकून पूर्णतः त्याची लेव्हल करून घ्यायची आहे. आता हा उपाय थोडासा स्लो आहे पण सोपा आहे, स्वस्त आहे. पण आता जर या उपायाने समाधान तुमचं होत नसेल तर तिसरा उपाय खूप जालिम आहे, ज्याला खड्डे खांदायची गरज नाही आणि कुठून मीठही आणायची गरज नाही आणि जो सगळ्यात जालिम आहे. पण पहिल्या उपायात काय करायचंय, एकदा माती वगैरे टाकून दिली की काही दिवसांनी तुमच्या असं लक्षात येईल की ते जे मीठ आहे तर त्या आसपासची जमीन पूर्ण खार म्हणजे पूर्ण खारट होऊन जाईल किंवा पूर्ण त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण वाढून जाईल आणि जेणेकरून त्यामुळं ते जे पाणी असणार आहे ते शोषून घेतील आणि हळूहळू ते झाड सुकायला सुरुवात होईल. जसं तुम्हाला माहिती आहे की खाऱ्या जमिनीमध्ये कुठलंही पीक येत नाही, पण तुमची जमीन चांगली आहे तर तुम्ही सगळी जमीन खारी करू शकत नाही, ज्याला तुम्हाला दोन तीन टन मीठ लागेल. तर तुम्ही काय करायचं, फक्त त्याच्या भोवतीचाच एरिया जो आहे तो खारा करून टाकायचा आणि अशा प्रकारे ते झाड आपोआप नष्ट होईल. आता दुसरा उपाय, दुसऱ्या उपायासाठी थोडासा खर्च तुम्हाला लागणार आहे. आता ज्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, की एक जे झाड आहे, कुठलंही झाड असेल तर त्या झाडाच्या खोडाला खोडाला काय करायचं, तुम्हाला एक होल पाडायचा आहे. मग तुमच्याकडे ड्रिल मशीन असेल तर ड्रिल मशीननी पाडू शकता किंवा कुठल्याही एखादा एक एखादा जो आपला रॉड असतो तर त्या रॉडला तुम्ही दगडाने मारून त्या जे पहिले काय करायचं त्याचं साल वगैरे काढून घ्यायचं आहे आणि त्याचं साल काढून तुम्ही तो जो रॉड आहे तो तो दगडाने ठेसून किंवा एखाद्या हातोडीने ठेसून तुम्ही त्याच्यामध्ये होल पाडून घ्यायचा आहे. शक्यतो होल जे असणार आहे ते दहा एम एम, पंधरा एम एम, एखाद्या इंचच्या आसपास जे आहे त्याचा डायमीटर किंवा त्याचा जो व्यास आहे इतका असलं पाहिजे. आता हा ह्या जे होल आहे त्या होलमध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आपल्या घरामध्ये जे फरची वगैरे धुण्यासाठी जे H two S O four किंवा कुठल्याही प्रकारचं जे फिनाईल असतं किंवा कुठल्याही प्रकारचं एक ॲसिड तुम्ही जे वापरतात बघा, घरामध्ये फरची धुण्यासाठी जे ॲसिड आपण वापरतो, जे H two S O four असतं, म्हणजे एक सल्फ्युरिक ॲसिड जे आपण त्याला म्हणतो, सल्फ्युरिक ॲसिड तुम्ही कुठून तरी मिळवायचं आहे, जे एक लिटर तुम्हाला पन्नास ते साठ रुपयेमध्ये एक लिटर त्या ठिकाणी मिळून जाईल. एक लिटर हे पुष्कळ होऊन जाईल. ते घेऊन यायचं आहे आणि एखाद्या इंजेक्शनने म्हणा किंवा एखाद्या पिचकारीने म्हणा, तर या होलमध्ये तुम्हाला ते एन ए सी एल जे आहे, आपलं H two S O four जे आहे, तर ते H two S O four त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता हे H two S O four झाडात टाकल्यावर काय होईल की मुळातच या ॲसिडने बऱ्याचशा ज्या आहेत त्या त्याच्या ज्या सेल आहेत किंवा त्याच्या ज्या पेशी आहेत तर त्या मृत व्हायला सुरुवात होते आणि झाड अगदी एक दोन दिवसामध्येच तुम्हाला वाळलेलं दिसून येतं. आता तिसरा उपायामध्ये कुठलं ॲसिड नाही, अशी वस्तू आहे की ती आपण स्वतः खात असतो, अशी वस्तू की जिने आपल्या जेवणाच्या फोडणीला लज्जत येते, अशी तिसरी वस्तू. आणि मुंबईमध्ये याचा वापर करून अगदी मोठे मोठे झाडं देखील लोकांनी गुपचूप जाळलेले आहे. आता तुम्ही अशी त्या ठिकाणी अशी कामं करायची नाहीत, तुम्हाला अनावश्यक झाडं जाळायची आहेत आणि त्याच्याऐवजी तुमच्या सवडीने तुमच्या आवडीच्या ठिकाणी दोन झाडं तुम्हाला लावायची आहेत. तर यासाठी लागते हिंग. लक्षपूर्वक ऐका, हिंग जे आहे इतकं पॉवरफुल असतं हिंग. तुमच्या घरामध्ये हिंगाची पावडर असते, हिंगाचे खडे देखील त्या ठिकाणी मिळतात. तर हे काय करायचं, हिंगाचे खडे जे आहेत तर किंवा हिंगाची पावडर जे आहे तर याचं जे पाण्यामध्ये एक मिश्रण तयार करून याचं इंजेक्शन झाडाच्या बुंध्याला मारायचं आहे. आणि हे इंजेक्शन तुम्ही मारलं का काही वेळातच झाडांची पाने जी आहेत ती सुकायला सुरुवात होऊन झाड हळूहळू हे त्या ठिकाणी मरायला सुरुवात होतं. तर हिंगाचा उपाय हा जालिम आहे. मुंबईमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर असा त्याचा वापर झालेला आहे. तर आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्हाला जे अनावश्यक झाडं आहेत त्यांच्यासाठीच या गोष्टींचा वापर करा आणि जे झाडं चांगले आहेत त्याला बिलकुल हा वापर करू नका. आणि जे कुठलंही आवश्यक असो अनावश्यक असो, तुम्ही कुठल्याही झाडावर याचा वापर केला तर त्याऐवजी तुम्ही दोन झाडं लावायला विसरू नका. तर कसा वाटला उपाय कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.